ज्वाज्वल देशभक्तीचे प्रतीक असलेले आंबेगाव तालुक्याचे सुपुत्र हुतात्मा बाबू गेनू सैद यांची 91वी पुण्यतिथी महाळुंगे पडवळ या ठिकाणी त्यांच्या जन्मगावी तालुक्यातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आणि ग्रामस्थांसमवेत उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठान महाळुंगे पडवळ ग्रामपंचायत आणि महाळुंगे पडवळ ग्रामस्थ यांच्या वतीनं आयोजित भव्य काळबादेवी मुंबई ते जन्मस्थळ अशा भव्य प्राणज्योत सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. तसेच यावेळेस हुतात्मा बाबू गेनू यांच्या जीवनावर प्रकाश टाकणाऱ्या दिनदर्शिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये विजयी झालेल्या शालेय विद्यार्थ्यांना यावेळेस सन्मानित करण्यात आलंय. देशवासियांसाठी सदैव प्रेरणास्रोत असलेले हुतात्मा बाबू गेनू सैद, हुतात्मा शिवराम हरी राजगुरू या महान क्रांतिकारकांचे कार्य कायम स्मरणात ठेवून भावी पिढीनं वाटचाल करावी. हुतात्मा बाबू गेनू सैद यांना मानवंदना म्हणून त्यांच्या नावाचं टपाल तिकीट प्रकाशित व्हावं यासाठी प्रयत्न करणार असल्याचं यावेळेस माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सांगितलंय. याकामी ग्रामस्थांनी आवश्यक तेवढे दस्तऐवज मिळवण्यात सहकार्य करावे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. या कार्यक्रमास शिवसेना जिल्हा प्रमुख आणि जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे, आंबेगाव तालुक्याच्या तहसीलदार रमा जोशी, त्याचबरोबर जिल्हा परिषद उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, शिवसेनेचे अरुण गिरे, रवींद्र करंजखिले, त्याचबरोबर महिला सरपंच सुजाताताई चासकर, हुतात्मा बाबू गेनू सैद यांचे पुतणे बबन सैद, ज्येष्ठ नेते किसनराव सैद, सरपंच अनिल सैद, उपसरपंच दिनेश खेडकर, हुतात्मा बाबू गेनू प्रतिष्ठान म्हाळुंगे पडवळचे बाबाजी चासकर, गणेश आवटे, प्रशांत सैद, डॉक्टर दत्ता चासकर यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज 12 डिसेंबर आपल्या ह्या परिसरामध्ये आपण शहीद दिन म्हणून साजरा करत असतो. ह्या गावचे सुपुत्र, या तालुक्याचं भूषण, ह्या जिल्ह्याचं भूषण आणि राज्याचं भूषण हुतात्मा बाबू गेनू सैद यांची 91वी पुण्यतिथी आणि कैलासवासी आमदार अण्णासाहेब आवटे यांची संयुक्त पुण्यतिथी यांचा कार्यक्रम या ठिकाणी प्रत्येक वर्षी संपन्न होत असतो. प्रत्येक वर्षी आपण सर्वजण या ठिकाणी जमतो, हुतात्मा बाबू गेनूंना श्रद्धांजली आपण अर्पण करत असतो.
एक साधी आणि सरळ गोष्ट आहे. ह्या थोर हुतात्म्यानं आणि अशासारख्या अडाणी थोर हुतात्म्यानं आज आपण जे स्वातंत्र्यात आहोत, आज आपण मुक्तपणे वागतो, आज लोकशाहीमध्ये वागतो, त्याचं खरं श्रेय अशा हुतात्म्यांना की ज्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती वाहून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं. दुर्दैवानं त्या स्वातंत्र्याची किंमत आज आजच्या पिढीला नाही आहे आणि थोड्याफार फरकानं मी आज सांगेल की सरकारला पण नाही. हुतात्मा राजगुरू असेल, हुतात्मा बाबू गेनू असेल, यांच्या बलिदानाची किंमत आपण करू शकत नाही आहे. हे कुठंतरी कधी कधी खटकतं. मी प्रत्येक वर्षी सांगत असतो, प्रत्येक वेळेला मला उद्वेगानं सांगावं वाटतं की अनेक सरकार येतात, अनेक सरकार जातात, परंतु म्हणावं असं या हुतात्म्यांसाठी नुसतं स्मारक आपण उभं केलं, चांगली गार्डन उभी केली आहे, पण एवढं करून चालणार नाही. त्यांच्यासाठी त्यांची आठवण, त्यांच्यापासून स्मृती या नवीन पिढीला मिळाली पाहिजे. त्यासाठी काहीतरी मोठ्या स्वरूपाचं कार्य, मोठ्या स्वरूपाचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे, ह्या मताचा मी आहे. मध्यंतरी मी काही ग्रामस्थांना विनंती केली होती, मी खासदार असताना, की म्हणून मला जसं हुतात्मा राजगुरूंची मी टपाल तिकीट काढली, राष्ट्रपती भवनामध्ये जवळजवळ 400 स्वातंत्र्य सैनिकांना मी घेऊन गेलो होतो, तशा प्रकारचं प्रस्ताव माझ्याकडे हुतात्मा बाबूगेनूच्या माध्यमातून द्या, त्यांची काही ओरिजिनल छायाचित्र असतील, काही माहिती असेल ती माझ्याकडे द्या, मी अजूनही करेल. मी खासदार जरी नसलो तरी मी करेल, कारण आमचं काहीतरी बाबू गेनूंच्या प्रती देणं लागतं. त्यांच्यामुळं आज आम्ही समाजामध्ये मुक्तपणे वावरतो, त्यांच्यासाठी काहीतरी प्रत्येकानं करायला पाहिजे, आमचं कर्तव्य आहे असं आम्ही समजतो. त्यांच्याबद्दल आपण प्रत्येकजण पाहतोय, एक परदेशी मालाची वाहतूक किंवा त्यांच्या बालपणापासूनच, म्हणजे त्या गावी असतानापासूनच त्यांनी त्यांचं एक स्वातंत्र्याचं किंवा ह्या ब्रिटिश राजसत्तेच्या विरुद्ध कुठंतरी एक मोठा आवाज उठवला होता आणि त्याचंच रूपांतर शेवटी प्राणाची आहुती देण्यासाठी झालं. आणि म्हणून या आज महान हुतात्म्याला आपण सगळेजण श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्यांची आठवण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. मी या ठिकाणी जास्त काही बोलत नाही. मला मगाशी संयोजकांनी सांगितलं की निकम साहेबांना बोलू द्या, पण मी देवदत्त सकाळपासून आपण दोघेही बरोबरच आहेत. रविवार आहे, माझ्याकडे लांडवडीला जनता दरबार आहे, तुम्ही थांबा. अजून ताराचंद कराळे आहेत, बाकी सगळे संजीव आहेत, सगळे मंडळी आहेत, अरुण भाऊ गिरे आहेत. मला रविवारी थोडी गर्दी असल्यामुळे मी आपली सगळ्यांची रजा मागतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं क्षमा मागून मी या ठिकाणी निघतो. धन्यवाद.
या ठिकाणी इथं सन्मानपूर्वक या ठिकाणी विलिनीकरण झालेलं आहे. ह्या कार्यक्रमासाठी खास करून हमाल पंचायतीचे ज्या संघटना आहेत त्यांचे समन्वयक नितीन पवार साहेब, भाजप भारतीय जनता पार्टीचे संजयजी थोरात साहेब, गावातले काय मान्यवर, युवा प्रतिष्ठानचे
डिपार्टमेंट पोलीस साहेब.
या प्रतिष्ठानचे पदाधिकारी, पोलीस खात्याचे कर्मचारी, शिपाई, बीट अंमलदार श्री साबळे साहेब, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मला या ठिकाणी सांगायचा अभिमान वाटतो की ज्या ठिकाणी बाबूगुणूंचा जन्म झाला, ज्या ठिकाणी बाबूगुणूंचं बलिदान बालपण गेलं, ही भूमी खऱ्या अर्थाने तसं जर पाहिलं तरी पुण्यवान आहे की ज्या ठिकाणी ह्या गावामध्ये त्या काळामध्ये जर आपण विचार केला तर ह्या ठिकाणी एखादा हुतात्मा निर्माण होईल, ज्याच्या कार्यामुळं संपूर्ण देशामध्ये त्यांचं नाव होईल, असं कधी वाटलं नसेल त्या काळातल्या लोकांनासुद्धा. परंतु ह्या भूमीची पुण्याई बाबूगुणू या ठिकाणी जन्माला. आपण सर्वजण या ठिकाणी बाबूगुणूंच्या बलिदानाची आठवण करता. बाबूगुणूंनी ज्यासाठी काम केलं त्या स्वदेशीच्या चळवळीसाठी आपण काम करता. खास करून या ठिकाणी दरवर्षी येणारे बाबा आढाव या वर्षी आलेले नाही, त्यांचं मला या ठिकाणी सकाळपासून नेहमी आठवण येते. आज बाबा आपल्यामध्ये ह्या ठिकाणी नाहीत, त्यांची प्रकृती बरोबर नसल्यामुळे येऊ शकले नाहीत, परंतु त्यांची जी प्रेरणा आहे, त्यांचं जे प्रेम बाबूगुणीच्या संदर्भामध्ये आहे ते अतुलनीय आहे. त्यांना चांगलं आरोग्य लाभो या निमित्ताने आपल्या ग्रामस्थांच्या वतीने मी प्रार्थना करतो परमेश्वरांकडं का पुढच्या वर्षी पुन्हा बाबा त्याच जोमाने त्याच स्वरूपाने ह्या ठिकाणी परत यावेत आणि आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावेत. आपण सर्वजण ज्या ज्या बाबूगुणींनी ह्या ठिकाणी बलिदान केलं, ज्या ठिकाणी ज्यामुळं त्या गावाचं नाव मोठं झालं, ते सर्व ग्रामस्थ, सगळे युवक आणि तालुक्यातले सर्व पदाधिकारी, जाणकार मंडळी, जिल्ह्यातली मंडळी आज या ठिकाणी काल मला एवढंच सांगायचं का ज्या काल जे बाबूगुणीची आपण फोटो गॅलरी बनवली त्याला ते खराब व्हायला लागली होती, म्हणून काल खास करून आपण त्या अनुराधा फोटोवाल्यांकडून ते आयक्रोलिक काच बसवली. तो काच बसवणारा जो कारागीर होता तो कर्नाटकातला होता. त्यांनी पाहिलं, म्हणतो हा बाबूगुणीचा धडा आम्हाला कन्नड भाषेमध्ये होता, कन्नड शाळेमध्ये होता. तर मग ते अनुराधाचे बंधू होतं, त्यांनी सांगितलं मग त्याचं मला तू पाठवून देशील का? तर त्यांनी सांगितलं मी गावी जाईल त्यावेळेला तो धडा शोधून काढील आणि त्याची प्रिंट काढील. त्या बाबूगुणू हा फक्त म्हाळुंग्यापुरता, तालुक्यापुरता किंवा महाराष्ट्रापुरता मर्यादित नव्हता, तो बाबूगुणू संपूर्ण देशामध्ये त्यावेळेस त्यांचं नाव होतं. आणि ज्या वेळेला बाबूगुणूचं बलिदान झालं 12 डिसेंबर 1930ला थोरात साहेब, त्यावेळेला बाबूगुणू स्वदेशी सप्ताह म्हणून संपूर्ण देशात पाळला गेला आणि बाबूगुणूचं नाव त्यामुळं संपूर्ण देशभर झालं आणि स्वदेशी चळवळीला खऱ्या अर्थाने जी चालना मिळाली ती बाबूगुणूच्या बलिदानामुळं मिळाली. स्वदेशीचा नारा महात्मा गांधींनी दिला आणि त्या स्वदेशी आंदोलनात हुतात्मा झालेले ते एकमेव आणि पहिले हुतात्मा होते. आणि म्हणून बाबू गेनूच्या बलिदान ज्यावेळेला आपण म्हणतो त्यावेळेला आपण एवढंच केलं पाहिजे. आम्ही एकदा मुंबईमध्ये आम्ही भारतीय मजदूर संघात काम करायचं आणि आम्ही चंद्रशेखर धर्माधिकाऱ्यांना ज्या ठिकाणी बाबू गेनूंनी स्मारक आहे त्या ठिकाणी एका कार्यक्रमाला बोलवलं होतं आणि त्यावेळेला धर्माधिकारी साहेब चंद्रशेखर धर्माधिकारी असे बोलले होते, तुम्ही जीवनामध्ये काही करू नका, पण फक्त वर्षातून एकदा एक खादीची पॅन्ट आणि एक खादीचा शर्ट घाला, विकत घ्या, जेणेकरून त्याच्यातून लाखो कामगारांना ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या देशामध्ये रोजगार मिळेल. आणि ती खऱ्या अर्थाने आपली स्वदेशीची संकल्पना आहे. जे जे आपलं स्वदेशी असेल ते ते घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि आपला भारत ज्याप्रमाणे पंतप्रधान म्हणतात आत्मनिर्भर झाला पाहिजे, त्या पद्धतीने आत्मनिर्भर करण्याचं काम हे प्रत्येक माणसाचं, प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. आपण या ठिकाणी परत आलात त्याबद्दल मी आमच्या हुतात्मा बाबू गेनूच्या कुटुंबातर्फे, शहीद परिवारातर्फे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठान आयोजित 2008 सालापासून त्यांची बलिदान भूमी काळबादेवी मुंबई ते जन्मभूमी महाळुंगे पडवळ असा पायी प्राणज्योत सोहळा दरवर्षी संपन्न होत असतो. माझ्या अगोदरच्या बऱ्याच वक्त्यांनी, संजू शेठ असतील, किसनराव असतील, राहुल शेठ असतील, वसंतराव भालेराव असतील, यांनी थोडी इत्थंभूत माहिती दिलेली आहे. मी त्याच्यावर काही जास्त बोलणार नाही, परंतु
3 दिवसाच्या प्रवासामध्ये तुम्हाला काय खडतर आहे?
आता जो आमचा 2 ते 3 दिवसाचा प्रवास असतो, बाबू गेनू नाव एवढं मोठं आहे का अक्षरशः लोक त्या गोष्टीची एक दैवी चमत्कार म्हणून, जसं आज आपण देवांना जातो, दान करतो, अशा प्रकारे 3 दिवस आम्ही इथून निघाल्यापासून प्रचंड चांगल्या याच्यामध्ये जाताना बी आम्हाला चाकण या ठिकाणी IPL सिटीला आपल्याच गावातील राजू शेठ आवटे यांच्या वतीने जेवण दिलं. त्या ठिकाणी बाबू गेनू पूजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर काळबादेवीला आम्ही रघुनाथ महाराज मंदिर या ठिकाणी गेलो का ज्या सभागृहामध्ये महात्मा फुलेंना महात्मा ही पदवी दिली. आम्हाला इतिहास माहिती नव्हता त्या हॉलचा. योगायोगाने आम्हाला तिथे एका राहायची सोय केली, जुन्नर आंबेगाव देशस्थ मराठा संस्था. आणि त्या ठिकाणी काहीतरी मी आता एक 5-6 दिवसापूर्वी इतिहास बी वाचण्यात आला की हा सॉरी आपले सीमाताई खिवसरा यांच्या लेखामध्ये वाचण्यात आलं का त्या ठिकाणी एक आपले पत्री सरकार क्रांतिसिंह नाना पाटलांची बैठक होती आणि त्या ठिकाणी आबासाहेब पडवळ त्यावेळेस काहीतरी हुतात्मा बाबू गेनू मंडळाची स्थापना केली. हा इतिहास आम्हाला माहिती नव्हता, पण योग बी असा होता का आम्ही नेमकी राहण्याची सोय आमची त्याच सभागृहात असते, म्हणजे तिथं एक ऊर्जा मिळणारं ते सभागृह असतं. जुन्नर आंबेगाव खेडचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी आम्हाला मदत करत असतात. त्यानंतर काळबादेवी या ठिकाणी आम्ही कोणता पक्षभेद मानत नाही. काळबादेवी या ठिकाणी आपण तिथलचे स्थानिक रहिवासी नाही आहे, मग त्यामुळे तिथं मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने स्टेज वगैरे होऊन तो कार्यक्रम संपन्न केला जातो. आणि त्यानंतर घोडपदेव डीपीवाडी येथे बाबू गेनूच्या घरात तत्कालीन राहत होते आणि ज्या घरातून तिथून कामावर गेले आणि हे बलिदान झालं त्या घरात आम्ही ज्योत नेत असतो, त्या ठिकाणी पूजा करत असतो. त्यानंतर कामगार मैदान परेल KM हॉस्पिटलजवळ त्या ठिकाणी बाबू गेनूंचा अर्धपुतळा आहे, त्या ठिकाणी या जन्मभूमीचं जल नेलं जातं आणि त्या ठिकाणी अभिषेक केला जातो. पुढे परत टिळकनगर या ठिकाणी आपल्याच गावातील अनिल शेठ ठकूजी पडवळ कैलासवासी यांच्यातर्फे जेवणाचा अन्नदानाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर पुढे घाटकोपरला घाटकोपरचे शिक्षण महर्षी थोडक्यात अभ्युदय शिक्षण संस्थेचे RG Hule sir यांचं घाटकोपरमध्ये कमीत कमी 500 ते 600 मुलांचं ढोल लेझिम पथक आणि मिरवणूक आणि शाळेत भाषणांचा कार्यक्रम लहान मुलांचा हा असा कार्यक्रम होतो. भटवाडी या ठिकाणी कार्यक्रम होतो, अमृतनगरला कार्यक्रम होतो. त्यानंतर सानपाडा बाबू गेनू मैदान या ठिकाणी कार्यक्रम होतो, कामोठ्याला कार्यक्रम होतो. नंतर त्यानंतर आल्यावर हुतात्मा राजगुरूंच्या जन्मस्थळी राजगुरुनगर ग्रामस्थांतर्फे त्या ठिकाणी ज्योतीचं पूजन केलं जातं. आम्ही राजगुरूंचं पूजन करतो, त्यांची आठवण ठेवतो. त्यानंतर पुढे मंचर ग्रामस्थ सर्व एकजुटीने मंचर पोलीस स्टेशन आसन स्वागत करत असतं. पाटीलवाड्यामध्ये थोरात कुटुंबीय स्वागत करीत असतं. संभाजी चौकामध्ये स्वागत होत असतं. अण्णासाहेब आवटे कॉलेज, महात्मा गांधी कॉलेज या ठिकाणीही स्वागत होत असतं शाळेतर्फे. एकलहरे ग्रामस्थांतर्फे स्वागत होत असतं. त्यानंतर कळंब ग्रामस्थांतर्फे स्वागत होत असतं. नंतर रामवाडी ग्रामस्थांतर्फे स्वागत होत असतं. नंतर गावात ह्या कार्यक्रमासाठी ही ज्योत येते आणि नंतर कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी ती विलीन केली जाते. आता आम्ही संक्षिप्त, कारण जे दातृत्व आहे त्यांचा थोडा उल्लेख झाला पाहिजे आणि बाकी ह्या गोष्टीसाठी भरपूर कष्ट, भरपूर साथ आणि पैशांची गरज भासते. अशा परिस्थितीमध्ये श्री भैरवनाथ नागरी पतसंस्था लांडेवाडी संस्थापक अध्यक्ष माजी खासदार लोकनेते शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या वतीने आम्हाला दरवर्षी या कार्यक्रमासाठी 50,000 रुपयाचा निधी दिला जातो. त्याचप्रमाणे संजय शेठ थोरात, राहुल शेठ पडवळ या ठिकाणी भालेराव सरे अशी दानशूर माणसं आम्हाला नेहमीच सहकार्याची भूमिका ठेवत असतात. यावर्षी आम्ही कॅलेंडरचं प्रकाशन केलं, त्यावर बाबू गेनूंची इत्यंभूत माहिती आहे. आणि कॅलेंडर प्रकाशन करण्यामागचा एवढाच उद्देश होता का घराघरात ते बाबू गेनू पोचतील. आणि आम्ही जी ज्योतीची संकल्पना मांडली का आम्ही मुंबईत एवढ्या जागी फिरतो आणि बाबू गेनू म्हणून फिरतो, त्या भागामध्ये बाबू गेनूचं नाव घुमलं जातं, याचा अभिमान वाटतो आम्हाला. अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न होतो. आता चौथ्या आवृत्तीचं प्रकाशन सरांनी सांगितलेलं आहे. या ज्योतीच्या विलिनीकरणाच्या आत्ता या ठिकाणी जन्मस्थळी उपस्थित सर्व मान्यवरांचे हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठान आभार मानते. त्याचप्रमाणे आम्हाला मोलाची साथ लाभते ती म्हणजे इदालचे सैदवाडीचे ग्रामस्थ, त्याचप्रमाणे बाबू गेनू यांचे मोठे पुतणे, सख्खे पुतणे मारुती कुशाबा सैद हे दरवर्षी आमच्याबरोबर त्या ठिकाणी ज्योत प्रज्वलनासाठी उपस्थित असतात. त्यांचे छोटे बंधू किसनराव सैद हे सुद्धा या कार्यक्रमात सहभागी असतात. म्हणजे आणि मारुतीदादा तर दरवेळेस आमच्याबरोबर कार्यक्रमाला असतातच. थोडे आता किसनराव या ठिकाणी काही नियोजन बघत असतात, त्याच्यामुळे त्यांना कधी कधी वेळ नाही भेटत. पण अशा पद्धतीत आम्हाला सगळं सहकार्य होतं आणि अशा प्रकारे तो कार्यक्रम संपन्न होत असतो.
न्यूज रिपोर्टर दत्ता नेटके, Aaj 24 Taas, महाळुंगे पडवळ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.